अखंड ओबीसी समाजाचे नेते माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांना महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात मंत्रिपद मिळाल्यामुळे उस्मानाबाद शहरामध्ये, धाराशिव शहरामध्ये आनंदोत्सव साजरा करण्यात येत आहे आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये भुजबळ साहेबांना मंत्रिपद भेटल्यामुळे चैतन्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तरी आम्ही फटाके, पेढे, गुलाल उधळून धाराशिव शहरामध्ये आनंदोत्सव साजरा केलेला आहे.
विश्वजय न्यूज चॅनलवर आपण नवीन असाल तर नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.